छन्न यांचा देखील आपण संवाद काल पाहिला. काय म्हणत होता? सेव तुमचे आई वडील वाट बघत आहेत, तुमच्या आई वडिलांसाठी तरी या, राहुलासाठी तरी या, यशोधरासाठी तरी या. परंतु सिद्धार्थ मात्र डगमगला नाही. बघा, अशा पद्धतीने दोघांचा स्वामी सेवकाचा संवाद कशा पद्धतीने झाला आपण काल बघितला. आणि छन्न आता संवाद किंवा समजावून सांगण्यात अयशस्वी ठरतो आणि तो परत कशा पद्धतीने फिरतो आपण याबद्दल बघणार आहोत. आपला मालक म्हणजे सिद्धार्थ अशा रीतीने अरण्यात गेला, यामुळे दुःखी कष्टी झालेला छन्न मार्गात आपल्या दुःखाचा भार कमी करण्याचा प्रयत्न करीत होता. त्याचे अंतःकरण इतके जड झाले होते की ज्या रस्त्याने कंटकासह तो एका रात्रीत कूच करीत असे, त्याच रस्त्याने आपला स्वामी आपल्या बरोबर नाही याचा विचार करीत प्रवास संपवण्यात त्याला किती दिवस लागले? क्या बात है, वा. एवढं त्याचं अंतःकरण जड झालं होतं. कुणाचं? छन्नाचं. कशामुळं? कारण की आपल्या सोबत आता स्वामी नाही. एक दिवसाचं अंतर तो एका दिवसामध्ये कापायचा कंठकासह, परंतु तेच अंतर कापायला त्याला आता किती दिवस जात आहेत? आठ दिवस जात आहेत. बघा किती तो अंतकरण दुखावलेला असेल त्या बिचाऱ्या छन्नाचं. कंठक घोडा जरी मोठ्या शूराच्या आवेशाने कूच करीत होता तरी तो अगदी गलित गात्र निस्तेज झाला होता. जरी तो अलंकार भूषणांनी सजविलेला होता तरी बरोबर आपला धनी नाही म्हणून अगदी स्वरूपहीन दिसत होता. आणि ज्या दिशेला त्याचा मालक गेला होता त्या दिशेकडे वळून एकसारखी मान वर खाली करून केविलवाण्या सुरात किंकाळत होता. तो जरी अतिशय भुकेलेला होता तरी पूर्वीप्रमाणे मार्गात गवत किंवा पाणी यांची त्याने अपेक्षा देखील केली नाही किंवा त्याने त्याला तोंड देखील लावले नाही. हळूहळू ते शेवटी कपिल वस्तूला पोहोचले. कपिल वस्तू नगरी तर गौतमाच्या जाण्याने अगदी उजाड दिसत होते. ते दोघी कपिल वस्तूला शरीराने पोहोचले, पण मनाने नाही. जरी कपिल वस्तू नगरी मधून अधून मधून कमळाच्या ताटव्यांनी भरलेल्या जलाशयामुळे व फुलांनी भरलेल्या वृक्षामुळे उल्हासित व शोभायमान दिसणारी होती, तरी आज तिच्या नागरिकांचा आनंद पार मावळला होता. निस्तेज चेहऱ्याने व निस्तेज चेहऱ्याने व अश्रू ढाळीत त्या दोघांनी जेव्हा हळूहळू शहरात प्रवेश केला तेव्हा त्या शहरातील सर्व लोक त्यांना शोकात बुडालेला दिसले, त्यांना शोकात बुडालेले दिसले. जेव्हा लोकांनी छन्न आणि घोडा कंटक हे शाक्य कुळाच्या कुल दीपकाशिवाय गलितगात्र स्थितीत परत आलेले पाहिले तेव्हा त्यांनी ढळाढळा अश्रू गाळले. कुठे आहे आमचा राजपुत्र? कुठे आहे या राजकुळाचा व राज्याचा कुल दीपक? असे म्हणून व अश्रू ढाळीत लोक रागाने छन्नाच्या मागोमाग रस्त्याने धावू लागले. गौतमाशिवाय ही नगरी म्हणजे अरण्य होय आणि ज्या अरण्यात गौतम राहत आहे ती नगरी आहे. गौतमाशिवाय या शहराचे आम्हाला काही सुद्धा आकर्षण वाटत नाही. इतक्यात राजपुत्र आला असा हर्षोद्गार काढीत नगर युवती रस्त्याच्या बाजूच्या खिडकीतून गर्दी करून पाहू लागल्या. परंतु जेव्हा त्यांनी घोड्याची पाठ रिकामी पाहिली तेव्हा धडाधड खिडक्या बंद करून त्या आक्रोशाने रडू लागल्या. दोघे देखील कंटक आणि छन्न परतीच्या प्रवासाला निघाले आणि परतीच्या प्रवासाला पोहोचताना शाक्यनगरी त्यांना कशासारखी भासू लागली? अरण्यासारखी, वाळवंटासारखी, जंगलासारखी. आणि जिथे सिद्धार्थ आहे ती नगरी कशासारखी भासू लागली? रमणीय वनासारखी, नंदनवनासारखी. बरोबर आहे ना? जिथे अरहंत निवास करतात ती भूमी रमणीय असते. मग ते जंगल असे किंवा काहीही असेल ती भूमी रमणीय असते. बघा, सिद्धार्थाला वाट लावून ते दोघे देखील परतीच्या प्रवासाला निघाले आणि शरीराने ते ना कपिलवस्तूला पोहोचले, परंतु मनाने मात्र सिद्धार्थाकडे सोडलेले होते. आणखी नाही, सिद्धार्थाकडे त्यांचं मनच होतं, परंतु शरीराने फक्त पोहोचले होते. बरोबर आहे ना? आपल्याला पण होतं ना कधी कधी, आपण लांब जातो एखाद्या सहलीमध्ये, है ना, आणि मग घरची घडी घडी आठवण येत राहते, काय होत असल, काय होत नसल, माझ्या मुलाचं काय होत असल, माझ्या मुलीचं काय होत असल, चिंता लागून राहते ना. चिंता से घटे शरीर, बरोबर आहे. आपल्याला देखील तशी चिंता असते. मग आपण देखील म्हणतो की तुम्ही तुमचं शरीर जरी इथं आहे पण मन मात्र घरीच आहे. आता मी तुम्हाला विचारतो, तुम्ही जरी इथं असल्या तरी मन मात्र तुमचं घरी आहे, म्हणजे तुम्ही आता अशा पद्धतीने छन्न परतला तो शरीराने, मात्र मनाने तो आणखीनही सिद्धार्थाकडेच ओढावलेला दिसत आहे. बघा शोकाकुल कुटुंब आपल्याला पुढे कसं दिसतं. शुद्धोधनाची कुटुंबीय मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. त्यांना आशा होती की छन्न सिद्धार्थ गौतमाला घरी परत येण्यास भाग पाडील. राजाच्या अश्वशाळेत शिरताच कंटक घोडा आपले दुःख राजमहालातील लोकांना कळण्यासाठी मोठ्याने किंकाळला. राजाच्या अंतपुराच्या जवळपास असलेले लोक आपल्या मनाशीच म्हणाले, ज्या अर्थी घोडा कंटक किंकाळत आहे त्या अर्थी राजपुत्र गौतम परत आला असावा. आणि दुःखाने मूर्छित झालेल्या स्त्रिया हर्षाने बेहोश होऊन डोळे विस्फारित राजपुत्राच्या राजपुत्राला पाहण्याच्या आशेने राजमंदिराच्या बाहेर आल्या. परंतु त्यांची मोठी निराशा झाली. राजपुत्राशिवाय केवळ कंटक घोडाच त्यांना दिसला. गौतमीचा तर मनावर ताबाच मनावरचा ताबा सुटून ती मोठ्या मोठ्याने रडू लागली व मूर्छित झाली आणि रडत असताना ओरडते, जो अजान बाहू आहे, ज्याची कमर सिंहाच्या कमरेसारखी बारीक, बैलाच्या डोळ्यासं डोळ्यासारखी ज्यांचे नयन, ज्यांचे अंगकांती सोन्यासारखी पिवळी, धमक ज्याची छाती रुंद व आवाज दुंदुभी किंवा मेघ गर्जनेसारखा आहे, अशा वीर पुरुषाने वनातील आश्रमात राहावे काय? असा सुवर्ण संपन्न वीर पुरुष आपणापासून निघून गेल्यामुळे ही पृथ्वी त्या थोर कार्य करणाऱ्या अद्वितीय पुरुषाच्या बाबतीत राहण्यास खरोखरच अयोग्य अशी झाली आहे.
ज्यांची बोटे पायाची आणि हाताचे सुंदर स्नायूंनी जोडलेले आहेत, ज्यांचे घोटे स्नायूखाली लपलेले नील कमलासारखे दिसणाऱ्या व मध्यावर चक्रचिन्ह धारण करणाऱ्या अशा त्याच्या या सुकोमल दोन पायांनी तो त्या खडकाळ प्रदेशात कसा बरे चालू शकेल? बघा, जी महामाया सॉरी महाप्रजापती या ठिकाणी वर्णन जे करते आहे तर ते वर्णन सिद्धार्थाच्या बत्तीस लक्षणाचं करते आहे. बरोबर आहे. ज्यांची बोटे सुंदर स्नायूंनी जोडलेली, ज्यांची घोटे स्नायूखाली लपलेले नीलकमलासारखी दिसणाऱ्या मध्यावर चक्रचिन्ह धारण करणाऱ्या, हे जे हाताचे बोट असतात ना, त्यांच्या मधोमध जशा बदकाला मोराला जाळ्या असतात तशा सिद्धार्थाच्या हाताला आणि पायाला देखील पंजाच्या सुंदर अशा वक्राकार चक्राकार आऱ्या होत्या. आणि त्याचबरोबर त्यांच्या या बोटाच्या मध्यबिंदूला काय होतं? चक्रचिन्ह होतं. चक्रचिन्ह कोणतं? जे अशोक चक्र आहे चोवीस आऱ्यांचं, ते देखील अशा दहा हातांच्या बोटावर आणि दहा पायांच्या बोटावर देखील चक्राकार दिशेने चक्र देखील होतं. ज्यांच्या शरीराला उंची वस्त्रे प्रावरणे सुगंधी अत्तरे व चंदनाचे सजविलेल्या प्रसादाच्या गच्चीवर पोहण्याची सवय, तो पुरुष संपन्न देह अरण्यात थंडी वारा ऊन पावसाच्या माऱ्याला नेहमी मोकळ्या असलेल्या अरण्यात कसा बरे राहू शकेल? ज्याला आपले कुटुंब, चांगुलपणा, सामर्थ्य, शक्ती, विद्वत्ता, सौंदर्य व तारुण्याचा अभिमान वाटतो, तो नेहमी दान करण्यास सिद्ध नसतो असतो पण घेण्यास नसतो. तो दुसऱ्याकडून भिक्षा मागत कसा काय फिरू शकेल? जो स्वच्छ सुवर्ण शय्येवर झोपला असताना वाद्यवृंदा वाद्यवृंदांच्या नाद माधुर्याने रात्री ज्याला जागे केले जाते, तो माझा संन्यासी उघड्या जागेवर अस्ताव्यस्त पसरलेल्या फाटक्या चिंध्यावर कसा काय झोपणार? हाय रे देवा! असा हा हृदयद्रावक शोक ऐकून तेथील स्त्रिया एकमेकींच्या गळ्यात गळा घालून थरथरणाच्या वेली जशा आपल्या फुलांतून मध गाळतात तशा आपल्या डोळ्यांतून अश्रुधारा गाळीत होत्या.
नंतर यशोधरेने आपण सिद्धार्थाला जाण्याची अनुज्ञा दिली आहे हे विसरून जाऊन दिग्मूढ अवस्थेत धरणीवर अंग टाकून दिले. मी त्यांची धर्मपत्नी असताना ते मला कसे सोडून गेले? त्यांनी मला विधवा करून मागे ठेवले. त्यांनी आपल्या धर्मपत्नीला आपल्या नव्या जीवनक्रमाची भागीदारी करावयास पाहिजे होते. मला स्वर्ग प्राप्तीची अपेक्षा नाही. माझी एकच इच्छा आहे, माझ्या प्रिय पतीने मला या किंवा दुसऱ्या जगात एकटीला मागे ठेवून जाऊ नये. विशाल डोळे, प्रसन्न हास्य असलेल्या माझ्या पतीच्या मुखाकडे पाहण्यास मी जरी अपात्र असले तरी या बिचाऱ्या राहुलाने आपल्या पित्याच्या मांडीवर कधीही खेळू नये काय? हाय रे देवा, त्या सुज्ञ पुरुष नायकाचे अंतःकरण किती निष्ठुर, त्याच्या सुकोमल सौंदर्याप्रमाणे ते भासत असले तरी किती निर्दय व क्रूर. शत्रूलाही मोहित करील अशा बोबड्या बोलाच्या या बालकाला पण कोण कोण बरे सोडून जाईल. माझे हृदय खरोखर मोठे कठोर, अगदी दगडाचे किंवा लोखंडाचेच बनले असावे, कारण त्या हृदयाचा नाथ सुखोपभोग घेण्यास समर्थ असताना व एखाद्या पोरक्या सारखा आपले सर्व राजवैभव सोडून देऊन अरण्यात गेला असतानाही त्या हृदयाला तडा गेला नाही. पण मी काय करू, आता मला हे दुःख सहनच करावे लागेल. आता मला हे दुःख सहनच होत नाही, म्हणजे सहनच करावे लागेल. अशा तऱ्हेने दुःखाने मूर्छित होऊन यशोधरा एक सारखी आक्रंदत होती. स्वभावच जरी ती संयमशील होती तरी तिच्या या दुःखद स्थितीने तिच्या मर्यादेचा बंधारा फुटला होता. अशा प्रकारे दुःखाने दिग्मूढ होऊन मोठ्या मोठ्याने आक्रंदन जमिनीवर पडलेल्या यशोधरेला पाहून सर्व स्त्रिया मोठ्या मोठ्याने ओरडल्या आणि मोठ्या कमळावर पावसाच्या सरींचा मारा व्हावा तसा अश्रूंचा नद्या डोळ्यांतून गालांवर वाहू लागल्या. छन्न आणि कंठक परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलाचा दृढ निश्चय समजताच दुःखित होऊन राजा शुद्धोधन देखील धरणीवर पडला. दुःख विव्हळ झालेल्या शुद्धोधनाला सेवकांनी सावरून धरले. तेवढ्यात त्यांनी अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्या घोड्याकडे पाहिले आणि जमिनीवर अंग टाकून विव्हळून तो रडू लागला.
त्यानंतर शुद्धोधन उठला आणि मंदिरात गेला. त्याने तेथे देवाची प्रार्थना केली आणि पूजा अर्चा करून आपला मुलगा सुरक्षित परत परत यावा म्हणून देवाची आराधना केली. अशा प्रकारे देवा कधी रे आम्ही त्याला पाहू, कधी रे देवा आम्ही त्याला पुन्हा पाहू, असे म्हणत म्हणत शुद्धोधन आणि गौतमी आणि यशोधरा दिवस कंठू लागली. काय म्हणणं होतं महामायेचं? एवढं मोठं राज्य आहे, सुख शांती सर्व समाधान सुखोपभोग सगळं असताना देखील का सोडून गेला? यशोधरेचं देखील काय म्हणणं होतं? ठीक आहे, मी जरी काही वाईट केलं असेल पण तुझ्या मुलाने राहुलाने तुझं काय वाईट केलं, त्याला तरी तू का सोडून जावं, जरी माझा अपराध असेल तरी. राहुलाने काय केला गुन्हा? बरोबर आहे. शुद्धोधनाचं देखील तेच मत होतं की आम्ही जरी काही वाईट केलं असेल तरी मात्र तो एक ना एक दिवस परत ये, कधी ना कधी तरी परत ये, है ना. आम्ही सर्वजण वाट बघत आहोत. We are waiting for you. अरे देवा, आम्ही त्याला पुन्हा कधी पाहू, असे म्हणत म्हणत यशोधरा, शुद्धोधन आणि महाप्रजापती आपले दिवस कंठू लागले. काय ते दिवस असतील त्यांच्यावर बेतलेले. त्या काळामध्ये एवढा राजवैभवी पुरुष, बघा तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. त्या सिद्धार्थ गौतमाने जर ग्रहत्याग केला नसता तर तो आज जगाचा एक छत्रधारी सम्राट असता. कोण असता? चक्रवर्ती राजा असता. चक्रवर्ती राजाकडे एवढं वैभव असतं की त्या एका राजाच्या अधिपत्याखाली सर्व जगातील राजे काम करत असतात. तो जर उत्तर दिशेला गेला तर उत्तर दिशा सर्व तो जिंकून घेतो. तो जर पूर्व दिशेला चालत चालत गेला तर तो पूर्व दिशा जिंकून घेतो. पश्चिम दक्षिण सर्व दिशेला जर तो गेला तर तो सर्व दिशा जिंकण्याचे देखील हिंमत ठेवतो. असे सात अद्भुत रत्न एका सम्राट चक्रवर्ती राजामध्ये असतात. पण हे देखील त्याने ज्याप्रमाणे आपण जिभेवरील तुका थुंकून देतो त्याच पद्धतीने सिद्धार्थाने या राजवैभवाचा थुंकीप्रमाणे त्याग केला. करू शकता का तुम्ही असं? नाही करू शकत. म्हणून त्यागाला महत्व आहे. सॅक्रिफाईस सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. त्यागाला किंमत आहे, है ना? म्हणून त्याग करायला शिका. त्याग पैशाचा नाही, धनाचा नाही, तुमच्या देहाचा देखील. सत्य बोलण्यासाठी सिद्धार्थ स्वतः आपल्या जीवाचा देखील त्याग करायचा. सिद्धार्थ बुद्ध असं म्हणतात की मी बुद्ध होण्यासाठी जेवढे आकाशामध्ये चंद्र, सूर्य, तारे दिसतात ना, त्याही पेक्षा जास्त प्रमाणामध्ये मी माझ्या डोळ्यांचं दान केलेले. या जगामध्ये जे चार महासमुद्र आहेत, मग ते पॅसिफिक असेल की हिंदी असेल की प्रशांत असेल की आर्टिक असेल की अंटार्क्टिक असेल की आणखी कोणता महासागर असेल, या महासागरामध्ये जेवढं पाणी बसतं त्यापेक्षा प्रमाणापेक्षा अप्रमाण, लिमिटेड नाही अनलिमिटेड, लिमिटेड नाही लिमिटलेस, एवढ्या प्रमाणामध्ये मी माझ्या रक्ताचं लोकांना दान केलं. आपण तर एकदाच केलं असं. सिद्धार्थाचं काय वचन आहे, बोधिसत्वाचं, बुद्धाचं, मी बुद्ध होण्यासाठी इतका वेळ परमार्थ केलेला आहे. याला म्हणतात परमार्थ दान. दुसऱ्याची किडनी जर खराब झाली तर स्वतःची किडनी त्याला देणं, त्याला म्हणतात परमार्थ दान. एखाद्याला रक्ताची कमतरता असेल, आपला जर ग्रुप ओ असेल तर त्यांना आपण रक्ताची पूर्तता करणं, याला म्हणतात परमार्थदान. आणि हे आपल्याला सिद्धार्थाच्या यातून दिसत दिसत आहे. राजवैभवाचा त्याग करणं काही सोपी गोष्ट आहे का? जर त्या काळामध्ये सिद्धार्थाने ग्रहत्याग केला नसता तर त्याने ओव्हर पॉवर, ओव्हरटेक बिंबिसाराला देखील, प्रसेनजिताला देखील, राजा उदयनला देखील, त्या काळात जेवढे सोळा जनपद होते तेवढ्यांना देखील ओव्हर पॉवर केला असतं. सगळ्यांना सगळ्यांचं अतिक्रमण केलं असतं. ते पण युद्धानं नाही, प्रेमानं, करुणेनं, मैत्रीनं. चक्रवर्ती राजा असा हिंसक नसतो. जसं अशोकाने कलिंग केलं इसवी सन पूर्व दोनशे बासष्ट मध्ये, तसं हिंसक कृत्य चक्रवर्ती राजा कधी करत नसतो. तर असो, अशा पद्धतीने आपण आपल्या या सिद्धार्थाच्या ग्रहत्यागातून काही ना काहीतरी आपण शिकावं आणि आपण देखील ग्रहत्याग करावा एवढंच सांगतो आणि आपण उद्यापासून दुसऱ्या भागाला सुरुवात करूया. आशीर्वादांती थांबतो. सपीतियो विवचान्तो सपरोगो विनाशतु माते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुधम्मानुसंघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं. ठीक आहे.